तर नमस्कार भावांनो, आज आपण करणार आहोत birthday design. तर यासाठी आपल्याला लागणार आहे Infinite Painter हे ॲप. तर भावांनो, आपण जे काही सर्व मटेरियल वापरलेलं आहे तर त्याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि भावांनो, त्या झिप फाईलला पासवर्ड आहे, तर पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिलेला आहे. पासवर्ड आपला 2 स्टेपमध्ये आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, थोडाही स्किप न करता पहा. आणि भावांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर नमस्कार भावांनो, सर्वप्रथम तुम्हाला Infinite Painter हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर ओपन करून झाल्यानंतर तुम्हाला कॅनव्हास सिलेक्ट करून घ्यायचा आहे. कॅनव्हास सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला हा जो स्क्वेअरवाला आहे तर तो स्क्वेअरवाला सिलेक्ट करून क्रिएट बटनवर क्लिक करायचा आहे. तर भावांनो, तुम्हाला इथं वर थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. थ्री डॉटवर क्लिक केल्यानंतर तर इम्पोर्टमधून आपला बॅकग्राऊंड आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो, तुम्हाला मी अशा प्रकारे ब्राऊन कलरचा एक बॅकग्राऊंड दिलेला आहे. तर बॅकग्राऊंड सिलेक्ट करून आपला जेवढा कॅनव्हास आहे तर त्याच्यावर याला व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचा आहे. तर सेट करून झाल्यानंतर खाली ओकेचं बटन आहे, तर तिथं क्लिक करायचं आहे. तर भावांनो, त्यानंतर आपल्याला दुसरी इमेज आहे ती एक ॲड करायचं आहे. तर भावांनो, तुम्हाला मी अशा प्रकारे काही एक PNG दिलेली आहे, एकदम ट्रेंडिंगमध्ये PNG चालणारे आहे. तर हे अशा प्रकारे काही मी एक सेट करून घेतो. तर हे एवढं सेट झाल्यानंतर इथं पण खाली ओके बटनवर क्लिक करायचं. ओके बटनवर क्लिक करून झाल्यानंतर परत थ्री डॉटवर जाऊन इम्पोर्टमध्ये जायचं आहे. इम्पोर्टमध्ये जाऊन आपली गॅलरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर भावांनो, जे आपले बर्थडे बॉयचे जे इमेजेस असतील तर ते सिलेक्ट करून घ्या. तर ते सिलेक्ट करून झाल्या अशा रीतीने काही सेट करून घ्या. तर भावांनो, सेट करून झाल्यानंतर याला ओके बटनवर क्लिक करायचं आहे. ओके बटनवर क्लिक केल्यानंतर याची जी लेअरवरती जाऊन या इमेजला प्रेस करून ठेवून तिला खाली घ्यायची आहे. ती आपली लेअर आहे फोटोची, ती खाली जाईल. एवढं झाल्यानंतर भावांनो, परत तुम्हाला थ्री डॉटवर जाऊन आपली दुसरी जी बर्थडे बॉयची फोटो आहे तर तो ॲड करून घ्यायचा आहे.
तर भावांनो अशा काही इथे मला दुसरा फोटो आहे तो पण मी ॲड करून घेतो. तो ॲड केल्यानंतर त्याला अशा रीतीने काही सेट करून घ्या. तर याला मी थोडा इकडे असं काही रीत्या सेट करून घेतो. हा जो आपला अगोदरचा जो फोटो आहे जो ब्लॅक अँड व्हाईट आहे तर त्याला आपण थोडं वर ठेवणार आहे आणि त्याच्याहून याला थोडं खाली ठेवणार आहे. तर दिसायला एकदम कडक लुक असा येतो. तर इथं ओके बटनवर क्लिक केल्यानंतर आपला जो अगोदरचा फोटो आहे तो सिलेक्ट करायचा. इतर जो कडकडकचा ऑप्शन आहे तर त्याला क्लिक करायचं, त्यामध्ये एडिटमध्ये जायचं, एडिटमध्ये जाऊन बेसिकमध्ये, तर बेसिकला क्लिक केल्यानंतर तुम्ही आपला जो फोटो आहे तो असा मूव्ह करू शकता. तर भावांनो एवढं झाल्यानंतर आपली जी आत्ताची जी फोटो ॲड केला तर त्या फोटोलासुद्धा आपल्याला खाली घेऊन जायचं आहे. तर अशा रीतीने काय मी सेट करतो. तर भावांनो तुम्ही यांना एकदम ॲडजस्ट, तर भावांनो तुम्ही एकदम प्रॉपरली ॲडजस्ट करून घ्या. तर भावांनो एवढं झाल्यानंतर तुम्हाला परत दुसरी आपली इमेज आहे ती ॲड करून घ्यायची आहे. तर भावांनो मी तुम्हाला काही प्रकारे अशी बिल्डिंगची PNG दिलेली आहे तर ती ॲड करून घ्यायची आहे अशा रीतीने काही. तर एवढं झाल्यानंतर इथं ओके बटनवर क्लिक करायचं. ओके बटनवर क्लिक केल्यानंतर इथे इरेजचं बटन आहे, ते इरेजवरती क्लिक करायचं आहे. इथे एक ब्रश सिलेक्ट करायचं आहे. ब्रश सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला हा जो आपला वरती एक्स्ट्रा पार्ट आहे तर त्याला अशा प्रकारे काही इरेज करून घ्यायचा आहे. भावांनो एवढं करून झाल्यानंतर याची आपल्याला ओपेसिटी ही कमी करायची आहे. तर त्यासाठी लेअरवरती जायचं आहे, जे आपली लेअर आहे तिला सिलेक्ट करून जो परत डबल क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं ओपेसिटी येईल, ती ओपेसिटीला ही आपण कमी करून घेऊया. हिला मी 30%वर ठेवून देतो. तर एवढं झाल्यानंतर तुमचा जो बॅकग्राऊंड असेल तर बॅकग्राऊंडला सिलेक्ट करायचं आहे, त्यावरती परत क्लिक करून तुम्हाला डुप्लिकेट करून घ्यायचं आहे. तर डुप्लिकेट झाल्यानंतर त्याला कर्कटकवरती जाऊन एडिटमध्ये जायचं आहे. तर एडिटमध्ये गेल्यानंतर ते बेसिकमधून त्याला असं खाली खेचून घ्यायचं आहे. खाली खेचून झाल्यानंतर ही जी लेअर डुप्लिकेट केलेली आहे तर तिला अशी आपण जी आता पेन जे ॲड केली बिल्डिंगची तर त्याच्यावर घेऊन जायचं आहे. अशा रीत्या काही सेट केल्यानंतर हिला परत डबल क्लिक करून ओके, अगोदर ओके करा, सॉरी एक मिनिट बाबा. हां, तर हिला अशा रीत्यानं काही सेट केल्यानंतर ओके क्लिक करा. त्यानंतर परत त्याच लेअरवर क्लिक करा. त्यानंतर याची ब्लेंडिंग मोड ही स्क्रीन करायची आहे. तर इथं वरती ब्लेंडिंग मोडचं ऑप्शन आहे, तर याची ब्लेंडिंग मोड ही स्क्रीन करून घ्या. तर असा एक ब्राऊन टाईपमध्ये इफेक्ट बसतो, तर ते आपल्या बॅकग्राऊंडला मॅच होऊन जातो, तर एकदम कडक दिसतो.
तर भावांनो, एवढं झाल्यानंतर आपल्याला दुसरी इमेज ॲड करून घ्यायची आहे. तर भावांनो, आपल्या बर्थडे बॉयची जी मेन PNG आहे तर <clears throat> ते अशा रीतीने मी काय सेट करून घेतो इथं. ओके बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचे जे मागचे फोटो या फोटोनुसार एकदम ॲडजस्ट करून घ्या. तर मी दाखवण्यासाठी तुम्हाला तेवढं काही ॲडजस्ट करत नाही, पण तुम्ही तुमच्या हिशोबाने एकदम प्रॉपर ॲडजस्ट करून घ्या. तर भावांनो, या लेअरला आपल्याला जे आता ॲड केलं, जो हा फोटो आपण आता ॲड केला तर त्याला परत डुप्लिकेट करून घ्यायचा आहे. जो डुप्लिकेट फोटो आहे तर जो आपला वरचा फोटो आहे, आपला सॉरी खालचा फोटो आहे, तर त्याला सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपला अगोदरचा जो वरचा फोटो आहे त्याला हाईड करून घ्यायचा आहे. खालच्या फोटोला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कर्कटकवरती जायचं आहे. त्यानंतर कलर आहे, जो खाली इथं कलरचा ऑप्शन आहे तर कलरला क्लिक करायचं आहे. कलर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो याचा ब्राईटनेस आहे तो पूर्ण 0 करायचा आहे, -100 करायचा आहे. कॉन्ट्रास्ट आहे तो पण -100 करायचा आणि एक्सप्लोजर दिला आहे तर तो पण पूर्ण -100 करायचा आहे. तर आपली इमेज कशी आहे अशी ब्लॅक होऊन जाईल. तर त्यानंतर तुम्हाला परत कर्कटकवरती जायचं आहे. तर त्या अगोदर भावांनो, आपली जी अगोदरची हाईड केलेली इमेज आहे तर तिला अनहाईड करायची आहे. त्यानंतर कर्कटकवरती जाऊन इथं जो फिल्टरचा ऑप्शन आहे तर फिल्टरचा ऑप्शन क्लिक करून तुम्हाला खाली येऊन <clears throat> हा जो फिल्टर आहे तर त्याला सिलेक्ट करायचा आणि त्यानंतर काय अशा प्रकारे बोटाने खेचून याची जी शॅडो येते तर ती शॅडो सेट करायची आहे. ते झाल्यानंतर ओके बटनवर क्लिक करा. तर भावांनो, एवढं झाल्यानंतर तुम्हाला जे आपली टेक्स्ट PNG आहे तर ते ॲड करून घ्यायचे आहे. तर भावांनो, तुम्हाला मी अशा प्रकारे काय PLP file दिलेली आहे याची, तर त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि भावांनो या <clears throat> text, तर भावांनो आपण टेक्स्टला अशा प्रकारे काही इफेक्ट मारलेला आहे. तर हा सुद्धा इफेक्ट कसं मारायचं ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार याच्या पुढच्या पार्टमध्ये. तर त्यासाठी भावांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जर आता याच व्हिडिओमध्ये सांगितलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर भावांनो याची PLP file मी ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि याला जो आपला टेक्चर जो मारलेला आहे मी, तर तो टेक्चर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर ही अशा रीतीने काही सेट करून घेतो. त्यानंतर आपला जो अगोदरचा फोटो आहे त्याला मी साईडला असा मूव्ह करून घेतो. तर एवढं झाल्यानंतर भावांनो जे आपले शॅडो आहे तर शॅडोला बी थोडं सरकून घ्यायचं आहे.
तर आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आहे. तर ही PNG आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर ही अशा रीतीने काही इथे सेट करून घ्यायची आहे. तर इथं ओके बटनवर क्लिक करायचं आणि ह्या लेअरला आहे ना भावांनो पूर्ण खाली घेऊन जायचं आहे. जो आपला फोटो आहे त्या फोटोच्या वर राहिली पाहिजे ती. आपला जो आताचा फोटो आहे तर तो ॲड केला त्याच्या वर गेली पाहिजे. आणि जे आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा जी PNG आहे तिला थोडं वर घेऊन द्यायचं आहे. तर सॉरी भावांनो, इथं ही क्लिअर झाली त्यामुळे ते दिसत नाही, तर मी परत एकदा ॲड करून घेतो. तर अशा रीतीने काही ॲड करून घेतलेलं आहे. तर त्यानंतर भावांनो तुम्हाला मी अजून एक PNG दिलेलं आहे, तर ती पण आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर भावांनो एक PNG दिलेलं आहे, तर ही इथं आपल्याला कोपऱ्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. तर अशा रीतीने काही ॲड झाल्यानंतर आपल्याला जी बड्डेची डेट आहे तर ती बड्डेची डेटसुद्धा ॲड करून घ्यायची आहे. तर ती पण मी ॲड करून घेतो. तर भावांनो तुम्हाला जी मी बड्डेची डेट दिलेली आहे तर याच्यासुद्धा मी PLP file दिलेली आहे. PLP file ही डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि भावांनो त्या झिप फाईलला पासवर्ड आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर मी व्हिडिओमध्येच त्या झिप फाईलचा पासवर्ड आहे तो मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर अशा रीतीने काही इथे सेट करून घेतो. तर भावांनो तुम्हाला मी हे एक लाईटची तर अशा प्रकारे काही एक लाईट दिलेली आहे. तर या लाईटला अशी आपल्या जो अगोदरचा ब्लॅक अँड व्हाईट फोटो आहे तर त्याच्या इथे सेट करून घ्यायचे. त्यानंतर हिला पूर्ण आपल्या खाली घेऊन प्रेस करून खाली खेचून घ्यायचे. जे आपले अगोदरचा जो फोटो ॲड केला तर त्या फोटोच्या खाली, तर त्या फोटोच्या खाली ॲड केल्यानंतर याची ब्लेंडिंग मोड आपल्याला स्क्रीन करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे स्क्रीन करून घेतो आणि याला व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे काही मी ॲडजस्ट करून घेतो.
तर भावांनो एवढं सगळं काय ॲड करून झाल्यावर आपलं हे जे मी अशी कावल्यांची PNG दिलेली आहे तर ते एक ॲड करून घ्यायची आहे. तर या लेअरला आपल्याला जी खाली गेली तिला आपल्याला पूर्ण खेचून वर घेऊन यायचं आहे. तर वर इथं ठेवल्यानंतर मी अशा प्रकारे काही इथं सेट करून घेतो. तर भावांनो तुम्ही एकदम व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून घ्या. ओके क्लिक केल्यानंतर भावांनो आता आपल्याला राहिले ते शुभेच्छुकची PNG add करायची. तर भावांनो त्याचीसुद्धा आपण PLP file दिलेली आहे. तर भावांनो त्या PLP फाईलचा पासवर्ड हा आपल्या व्हिडिओमध्येच आहे. तर भावांनो व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. तर अशा प्रकारे आपली शुभेच्छुकची एक PNG आहे. तर अशा रीतीने काही मी सेट करून घेतो. तर भावांनो एवढं सर्व झाल्यानंतर आपला हा जो तयार झालेला बॅनर आहे, डिझाईन आहे, तर तिला एक्सपोर्ट करायचे आहे. एक्सपोर्ट करण्यासाठी थ्री डॉटवर जायचं आहे, इथं एक्सपोर्ट बटनवर क्लिक करायचं आहे. इथं आपले हा जो एक्सपोर्टचा बटन आहे ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. म्हणून एक्सपोर्ट केल्यानंतर आपली डिझाईन ही काही अशा प्रकारे दिसेल. तर हिला आपण जो ऑइल पेंट इफेक्ट मारलेला आहे एकदम खतरनाक आणि कडक दिसतो, तर तो इफेक्ट आपण हा लाईट रूममध्ये मारलेला आहे. तर आपण हा याच व्हिडिओमध्ये ते सर्व काही सांगितलं, तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर याचा नेक्स्ट पार्ट हा आपण उद्या अपलोड करणार आहे. तर चॅनलला भावांनो नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर उद्याच्या पार्टमध्ये आपला हा जो आपण नावाला जो टेक्चर दिलेला आहे, टेक्चर मारले आणि जे स्ट्रोक मारलेला आहे तर त्याच्यावर व्हिडिओ आणणार आहे. आणि जो आपला डिझाईनला जो आपण ऑइल पेंट इफेक्ट मारलेला आहे तर एकदम खतरनाक दिसतो तो ते. तर त्यासाठी भावांनो आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या भावाला असाच सपोर्ट करत राहा.